असं लिमिट घालणं योग्य नाही अध्यक्ष महोदय. तुम्ही मागचे, तुम्ही आता आले, त्याच्या आधी जे दोन सदस्य अध्यक्ष तालिकेवर होते, हो, पण इथं तीन वाजता ते बोलायला उभे राहिले.
नाही, मी चेंबरमध्ये बघत होतो. मी ठीक आहे, आपण बोला, आपण दहा मिनिटात आपण कन्क्लूड करूया. आपलं होईल, आपला स्पीड चांगला आहे.
मी विरोधी पक्षाला विनंती करतो की संविधानाच्या गौरवाची चर्चा आहे आणि तुम्ही त्याच्यावर बहिष्कार टाकताय, हे योग्य नाही आहे. त्याच्यावरच बहिष्कार आहे, अजून कशावर बहिष्कार आहे? हा हे अतिशय अयोग्य आहे. संविधानाच्या गौरवाच्या चर्चेवर बहिष्कार टाकणं हे अयोग्य आहे असं माझं मत आहे.
आपण जागेवर तर बसा, जा-, जागेवर बसा.
या राज्यघटनेमध्ये असं कुठेही म्हटलेलं नाही की संख्या कमी असेल त्यांना कमी बोलावं.
तेच तेवढंच ना.
राज्यघटनेत असा उल्लेखच नाहीये.
विधानसभेचे नियम बनवून दिलेले आहेत, त्या विधानसभेच्या नियमामध्ये अध्यक्षांना हा अधिकार आहे की कोणाला बोलायला किती वेळ द्यायचा आणि अध्यक्षांच्या त्या अधिकाराचं उल्लंघन केलं तर ते या राज्यघटनेचं उल्लंघन ठरतं.
अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की सर्व सदस्य समान आहेत तुमच्या समोर आणि सर्व सदस्यांना एखाद्याला चाळीस मिनिटं बोलायला दिलं तर दुसऱ्यालाही चाळीस मिनिटं, किमान चाळीस मिनिटाच्या ऐवजी पस्तीस मिनिटं बोलायला द्यायचं. मुख्यमंत्र्यांनी हे मनावर घ्यावं, मुख्यमंत्री महोदय, की खाली बसून कुणाला बोलायचं नाही. एकदा सक्तपणाने ठरवा. तुमचे समर्थक तुम्हाला बरं वाटावं म्हणून इतके खालनं आमच्यावर वेगवेगळ्या कॉमेंट्स करत असतात की आता सभागृहामध्ये बसायचं की नाही याचा विचार करेपर्यंत विरोधक विरोधी सदस्य आलेले आहेत. त्यामुळे आपण लोकशाही म्हणजे आपण डायलॉग, आपण पहिलं भाषण केलं, संवाद ठेवणार आहे. तुम्ही आता वरही बघणार झाले, असं करू नका, वर जरा दोन मिनिटं बघा. संवाद ठेवतो म्हटला तर तो संवाद तुमच्यात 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 आणि विरोधी पक्षात ठेवण्यासाठी, बरोबर. त्यामुळे संवाद ठेवण्यासाठी आपण जर काळजी घेतली तर आपल्या इशाऱ्यामुळं मागही मेसेज जाईल आणि इकडेही मेसेज जाईल, तेवढी काळजी घ्यावी ही. धन्यवाद.